शिरपूर तालुक्यातील भक्तांची नगरी वाघाडी येथील श्री दयाराम दिगंबर पाटील, श्री रामकृष्ण फकीरा पाटील, श्री मच्छिंद्र गोसावी, श्री सुरेश चौधरी, श्री गोपाळ न्हावी, श्री मगन खंडू पाटील व खामखेडकर श्री भोंगे महाराज असे सात वयोवृद्ध तसेच तरुण भक्तांनी केले माता नर्मदेची परिक्रमा. तीन हजार सहाशे किलोमीटरची पदयात्रा चौऱ्याऐंशी दिवसात संपन्न. आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस संध्याकाळी संपूर्ण गावकरी वारकरी टाळ मृदुंगाच्या सहवासात गावात आले. जल्लोष भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. पुण्यप्रसंगी आलेले भक्तांचे पुष्पहार अर्पण करून वाघाडीचे लोकनियुक्त सरपंच नानासाहेब श्री किशोर विठ्ठल माळी यांनी तसेच वाघाडी गावातील ज्येष्ठ नागरिक, माजी ग्राम तंटामुक्ती अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ शेतकरी संघटना धुळे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब श्री श्रीराम दयाराम माळी यांनी सर्वांचे स्वागत केले. मिरवणुकीत श्री सीताराम वेडू देशमुख, माजी मुख्य श्री एस पी बोरसे, श्री महेश लोटन माळी, श्री सतीश बाजीराव भांबरे, श्री सुनील महाजन, श्री संतोष मराठे, श्री भगवान वेडू पाटील, श्री शिवाजी देवचंद पाटील, श्री दिवाण दगडू माळी, बाळू जैन, श्री शशिकांत देशमुख, श्री गजानन चौधरी, श्री भटुहरी पाटील, श्री बापूसाहेब सदानंद गोसावी, श्री सुनील नत्था माळी, श्री मंगेश ठाकूर, श्री विनोद माळी, श्री आबा रामकृष्ण पाटील, श्री सुनील नथ्या माळी, श्री साहेबराव माळी, श्री रतिलाल गोसावी, श्री आबा गोसावी, श्री मंगेश पाटील, श्री मुरलीधर माळी, श्री दादाभाऊ मेटकर, श्री जगन्नाथ पाटील, श्री लक्ष्मण देशमुख, श्री किशोर चौधरी व समस्त महिला वर्ग व ग्रामस्थांच्या सहकार्याने गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. परिक्रमा करून आलेल्या भक्तांचे अण्णासाहेब श्रीराम दयाराम माळी, नानासाहेब किशोर विठ्ठल माळी व श्री एस पी बोरसे सर या शब्दसुमनांनी अभिवादन व अभिनंदन व्यक्त केले. सर्व गावकरी व महिला भक्तांनी शोभायात्रेसाठी श्रद्धाभावाने परिपूर्ण सहभाग व परिश्रम घेतले. कार्यक्रमाला वारकरी संप्रदाय वाघाडी तसेच भजनी मंडळ वाघाडी, बजरंग मित्र मंडळ वाघाडी, तरुण वर्ग वाघाडी सर्वांनी कार्यक्रम सुरळीत पार पाडला.